पाऊस चालू असताना ते काय झालं, एकदम गाडी स्पीडमध्ये आलेले.
ऑइल होतं म्हणता तुम्ही, ऑइल असल्यामुळे गाडी स्लिप झाली.
ऑइल असल्यामुळे रस गाडीमध्ये भरपूर होते, पण एक
टायर घसरले, त्यामुळे दुसऱ्या लाईनमध्ये ST गेली. नमस्कार, ETV मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आलो आहोत वरवडे टोल नाक्यापाशी. तर येथे STचा अपघात झालेला आहे. STने त्याची लाईन सोडून दुसऱ्या लाईनमध्ये गेले. नेमका हा अपघात कसा झाला प्रत्यक्षदर्शनीकडून आपण जाणून घेऊयात.
हा अपघात कसा झालेला आहे, इथं पुढं ट्रॉफिक चालू होतं की म्हणजे त्यांचं स्टोल फाडत असताना पुढं मग पाऊस चालू असताना ते काय झालं, एकदम गाडी स्पीडमध्ये आलेले. मग स्पीडमध्ये आल्यामुळे त्याचा कंपल्सरी रोडवर आयल असल्यामुळं टिपका टिपका साचल्यामुळं ते पावसाच्या ह्याने एक झालं, टायर पकडली नसल्यामुळं ते सध्या गाडी स्लिप होऊन रिऑर्डर तोडून असे आडवी झाली सध्या.
ऑइल होतं म्हणता तुम्ही, ऑइल असल्यामुळे गाडी स्लिप झाली.
ऑइल असल्यामुळं आणि मळीचं टँकर गेल्यामुळं ते रस्ता जागेला चिकटपणा झाल्यामुळं जॅम टायर पकडत नव्हतं ना, ते पावसात चिखल चिकचिक झाल्यामुळं, त्यामुळं ते गाडीचा प्रॉब्लेम आलेला आहे.
याच्यामध्ये कोणत्या प्रवासीला काय अपघात म्हणजे जखम झाली का?
नाही, कोणत्या प्रवास गाडीमध्ये भरपूर होते, पण एकाला सुद्धा टच नाही झालेलं. गाडीला काय किरकोळ फक्त साईडनं किन्नर साईडला आणि ड्रायव्हर साईडच्या बगलेला एवढेच तुटले, बाकी काय नाही झालेलं. हो.
कोणत्याही प्रवासाला कोणती जीवित किंवा दुखापत झालेली नाही या अपघातामध्ये. ऑइल सांडल्यामुळे आणि पाऊस पडत असल्यामुळे STचा लाईन टायर घसरले, त्यामुळे दुसऱ्या लाईनमध्ये ST गेली, त्याच्यामुळे हा अपघात झाला.